श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल मला दिलेल्या प्रचंड भरभरून अगदी शुभेच्छांबद्दल सर्वप्रथम तुमचे धन्यवाद मानते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एवढ्या शुभेच्छा मला या 3-4 वर्षातच मिळत आहेत, नाहीतर आपले किती मोबाईलमध्ये नंबर असून असून असतात, 50, 25, 100, तेवढ्याच आशीर्वाद किंवा तेवढेच लोक मला फक्त हॅपी बर्थडे एवढं म्हणत असतात. पण तुमच्यासारखे भरभरून आशीर्वाद देणारे आज फॅमिली माझ्यासोबत आहे, त्यासाठी मी तुमची पुन्हा एकदा ऋणी आहे आणि मनापासून धन्यवाद. असेच प्रेम, अशीच आपुलकी आणि असेच सहकार्य तुमच्याकडून मला लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अत्यंत पॉवरफुल मॅनिफेस्टेशनचा एक नवीन टेक्निक, एक नवीन व्हिडिओ जो मिळवून देऊ शकतो तुमच्या मनातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळवून देऊ शकतो. आज अगदी खूप मोठं चॅलेंज आपण घेणार आहोत सगळेजण. चांगल्या दिवसापासून किंवा 1 जुलैपासून आपल्याला या टेक्निकला सुरुवात करायची आहे. टेक्निक सोपी आहे, मात्र अट एकच आहे, मन पॉझिटिव्ह ठेवायचं आणि फक्त पॉझिटिव्ह गोष्टी बोलायच्या आणि जी काही तुम्ही तुमचा गोल असेल, जे तुमचं लक्ष असेल त्या लक्ष्याकडे कायम केंद्रित राहायचं आणि त्याच्यासाठी कष्ट करायचे. आता एक पॉझिटिव्ह थंबनेल आहे आपला आजचा की एका महिन्यात 5 करोड मॅनिफेस्ट कसे करायचे. आता ह्याच्यावर भरभरून पॉझिटिव्ह कमेंट करा. जे निगेटिव्ह बोलेल त्याच्या आयुष्यात त्यामुळंच निगेटिव्ह घडतं, हेही लक्षात ठेवा. आपण 5 कोटी जेव्हा मॅनिफेस्ट करू तेव्हा कदाचित आपल्याला, कदाचित नाही, 100% आपल्याला 50 लाख, 25 लाख, 5 लाख, 50,000, 25,000 इतकी रक्कम तरी 100% मिळतेच मिळते जेव्हा आपण मॅनिफेस्ट ते करतो. आणि खरंच तुमची जर योग्यता असेल 5 करोडची तर तुम्हाला एका महिन्यात 5 करोड रुपये मिळवून देण्यास कोणीही अडवू शकत नाही. साक्षात ब्रह्मांड तुमच्यासाठी प्रयत्न करेल जर तुम्ही त्या योग्यतेचे असाल, कष्ट करत असाल तर. कोणतीही मॅनिफेस्टची रेमेडी असू दे, लॉ ऑफ अट्रॅक्शन, सेवा, कोणतेही उपाय तेव्हाच काम करतात जेव्हा प्रत्येक माणसाची कष्ट करण्याची तयारी असते भरभरून आणि त्या कष्टाची जोड त्याला नशिबाची साथ देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत तर ती टेक्निक बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लाल रेशमी धागा किंवा कलावा जे तुम्हाला मिळेल ते कॉटनचा किंवा रेशमी, मात्र लालच हवा, लाल धागा घेऊन यायचा आहे आणि तो एखाद्या आपल्या घरातल्या कुलदेवी चरणी, महाराजांचरणी लावायचा आहे. आपली इच्छा बोलायची आहे की मला एक महिन्यामध्ये 5 करोड रुपये हवे आहेत. आता ऐकायला हे तुम्हाला हास्यास्पद वाटेल, पण जर तुम्ही त्याच्यावर काम केले तर ते सत्यात उतरायला वेळ लागणार नाही, हे निश्चित आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, देवाचरणी लावून दिवा उदबत्ती करून तुमची इच्छा पॉवरफुल माइंडनी बोलायची आहे. त्यानंतर होपोनोपोनो म्हणजेच काय, तर I am sorry, please forgive me, I love you, thank you so much ही प्रार्थना तुम्हाला किमान 11, 21, 51 वेळा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा धागा घ्यायचा आहे, एक गाठ बांधायची आहे, मनात इच्छा बोलायची आहे की मला 5 करोड मिळालेले आहेत, thank you, thank you, thank you universe. एक गाठ मारायची, इच्छा बोलायची, त्यानंतर 2-1 सेकंदवर थांबायचं, दुसरी गाठ बांधायची, तीच पॉझिटिव्ह इच्छा परत परत बोलायची, पुन्हा गाठ बांधायची. एका धाग्याला एकच इच्छा आणि 4 धागे 4 जणांनी वगैरे नाही, तर घरामध्ये एकाच व्यक्तीनं ही रेमेडी करायची आहे. अन्यथा ब्रह्मांडालाही लक्षात येईल की ही व्यक्ती लोभी आहे आणि ब्रह्मांड जेवढं द्यायचं आहे तेवढंही तुम्हाला देणार नाही. त्यामुळे एका वेळेस एकानेच करायचे. आता मी 5 करोड म्हटले म्हणजे तुम्ही तेवढेच म्हटले पाहिजे का? नाही. 5 लाख म्हणा, 50,000 म्हणा, 1 लाख म्हणा, 25,000 म्हणा, 5,000 म्हणा, जी तुमची कॅपेबिलिटी आहे तेवढं तुम्ही म्हणू शकता. आता एखादा व्यापारी असेल त्याला सहजरित्या 5 करोड मिळून जातील, एवढी ताकद या उपायामध्ये आहे. आता पहिली गाठ झाली, आता दुसरी गाठ बांधायची, पुन्हा तीच इच्छा झाली आहे या शब्दात बोलायची, म्हणजे मला 5 करोड रुपये मिळालेले आहेत, thank you universe, thank you universe, thank you universe. अशा पद्धतीने तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 अशा 7 गाठी बांधायच्या आहेत त्या धाग्याला. प्रत्येक वेळेस तुमची इच्छा आणि thank you universe, thank you universe, thank you universe हे शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हा जो धागा आहे तो उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. आपल्या राईट हँडमध्ये तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. दररोज तुम्हाला त्या इच्छेसाठी प्रेयर म्हणजे प्रार्थना आणि इच्छेसाठी प्रयत्न दोन्हीही करायचे आहेत. आपण जेव्हा या रेमेडीज करत असतो तेव्हा फुल पॉझिटिव्हिटीने रेमेडी करायच्या. अर्थातच तुम्हाला माइंड सेट करायचा आहे, म्हणूनच तुम्हाला 1 जुलै हा दिवस देत आहे.
की 4 दिवस तुम्हाला अत्यंत शांततेने घालवायचे आहेत. होपोनोपोनोची प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता होपोनोपोनो जर तुम्हाला पुन्हा ऐकायचं असेल तर खाली जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ लिस्टमध्ये. तरी पण इथं थोडक्यात सांगते, होपोनोपोनो प्रार्थना म्हणजे काय आहे. तर 4 वाक्य आपल्याला दररोज जितक्या वेळा जमतील तेवढ्या वेळा म्हणायचे आहेत. आता जर तुम्हाला पैशाबद्दल बोलायचे आहे तर तुम्हाला म्हणायचे आहे की I am sorry money, म्हणजे मला माफ कर, कदाचित मी तुझी कदर केली नसेल, असं तुम्हाला पैशाला बोलायचं आहे. प्लीज फॉरगिवन मी मनी, त्याच्या पुढे पण मनी जोडायचं आहे. त्यानंतर thank you so much money आणि I love you money. आता या मनी शब्दाच्या ऐवजी तुमची जी इच्छा असेल तो शब्द, म्हणजे होम असेल किंवा नोकरी असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही बोलू शकता, म्हणजे त्याच्या पुढे ते लावू शकता. ह्याला म्हणतात होपोनोपोनो प्रार्थना. ही आहे की ही 4 वाक्य बोलायची आहेत तुम्हाला. अत्यंत शांतपणे मेडिटेशन करत बसायचं आहे. कुठंही बसू शकता, मोकळ्या जागेत हिरवळीत बसलात तर जास्त फायदा होईल. आकाशाकडे बघा, हिरव्या झाडांकडे बघा, चित्त शांत करा, मन पॉझिटिव्ह करा. त्यानंतर या पोजमध्ये बसा आणि तुमची प्रार्थना म्हणा. तुमचं लक्ष, तुमचं ध्येय जे आहे ते तुमच्या फोनच्या डीपीवर लावा, तो आकडा लावा, म्हणजे जो 5 करोड असेल किंवा नोकरी असेल, जे काही आहे ते तुम्हाला सतत सतत दिसलं पाहिजे. ते तुम्हाला डोळ्यासमोर, भिंतीसमोर जरी एखादं घराचं चित्र लावून ठेवलं तरीही चालेल. 5 करोड ही रक्कम तुम्ही पांढऱ्या कागदावर निळ्या पेननी लिहून समोर लावली तरीही चालेल. 5 करोड टार्गेट 1 मंथ आणि thank you thank you thank you universe असं लिहून ठेवलं तरी चालेल. मात्र जर तुम्हाला ते कुणाला दाखवायचं नाहीये किंवा तुमच्या घरातले तुम्हाला वेड्यात काढतील असं तुम्हाला वाटत असेल तर हा कागद तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये, ऑफिसच्या बॅगमध्ये सुद्धा ठेवून मधून अधून बघू शकता. मोबाईलला मागे कव्हर असतात, त्यामध्ये हा कागद घालून ठेवला तरीही चालेल. आणि हा धागा उजव्या हातात बांधायचा आहे. आता जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा हा धागा एखाद्या पवित्र पाण्यामध्ये किंवा मंदिरामध्ये सोडून यायचा आहे. त्यानंतर साधारण 15 दिवस ते महिन्याच्या गॅपनी आपल्याला दुसरी इच्छा बोलायची आहे, सेम टेक्निकनी. इच्छा दुसरी पाहिजे, पुन्हा 5 करोड मागायचे किंवा पुन्हा 25 लाख मागायचे का, तर नाही. इच्छा दुसरी, रेमेडी हीच, असं करायचं आहे. पैशासाठी करू शकता, पण किमान 2-3 महिन्याचा गॅप पाहिजे. दुसरी इच्छा पाहिजे असेल तर 15 दिवसाच्या गॅपनी तुम्ही ती इच्छा बोलू शकता. तर अशा पद्धतीने आपण आपल्याला हवे ते manifiest करू शकतो. आणि जेव्हा आपलं माइंडसेट होतं की मला माझा गोल हा आहे आणि मला तो कोणत्याही परिस्थितीत अचीव करायचा आहे, तेव्हा तो मिळाल्याशिवाय आणि तो मिळवून दिल्याशिवाय ना ब्रह्मांड गप्प बसत ना तुम्ही गप्प बसता.
कारण आपल्याला एक ध्येय मिळतं की आपल्याला इथपर्यंत पोचायचं आहे आणि त्याच्यासाठी मी वाटेल ते कष्ट, वाटेल तेवढे कष्ट करण्याची माझी तयारी आहे. तेव्हा कोणीही अडवू शकत नाही. मैत्रिणींनो, मित्रांनो, ताई दादा, स्वप्न बघा, मोठी मोठी स्वप्न बघा, तेव्हा ती छोटी छोटी सातत्यात म्हणजे आपल्या सत्य परिस्थितीमध्ये उतरतात. त्यामुळे स्वप्न बघणे कधीही सोडू नका आणि स्वप्न नुसती झोपेत बघू नका, तर स्वप्न जागेपणी बघा आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोपही बाजूला ठेवा आणि दिवस रात्र तुम्ही त्या स्वप्नामागे लागा. तुमची इच्छा 100% पूर्ण होईल. असे बरेच लोक आहेत, असे बरेच स्टुडंट आहेत जे भरपूर शिकलेले आहेत, पण ज्यांच्याकडे नोकरी नाही, नाईलाज असतो त्यांना रिक्षा, भाज्या, वडापाव असे व्यवसाय करावे लागतात. त्या सगळ्यांनीही मॅनिफेस्टची इच्छेची तुम्ही रेमेडी करून बघा, तुम्हाला इच्छा होणार. आता प्रश्न येतात, ताई व्यसनासाठी करू का, ताई मुलासाठी करू का, म्हणजे मी नाही, मुलगा नाही करणार, मी करू का? तर 100% आपल्या हव्या त्या व्यक्तीसाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. अट एकच की फक्त आणि फक्त चांगल्यासाठीच ही रेमेडी करायची. कुठल्याही वाईट कामासाठी हा उपाय केला तर तो तुमच्यावर उलटा उलटणार. त्यामुळं फक्त आणि फक्त आपल्या आणि आपल्या घरच्यांच्या चांगल्यासाठीच रेमेडीचा वापर करायचा, तरच तो लाभ देतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.